नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये आजपासून राज्यामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. म्हणजे खरं तर उद्यापासून जास्त वाढेल, पण आज बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजे एकोणीस जुलै, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस दरम्यान राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वावणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज सांगायचं झालं तर मुंबईच्या सर्व जनतेने एक सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास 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 एकवीस जुलै, बावीस आणि तेवीस जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे. त्याच्यामुळं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज अठरा जुलैपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडेल, वड्याला नाल्याला पाणी आल्याच्या नंतर पुलाच्या फरशून शेतकऱ्यांनी आपण पूल ओलांडू नये म्हणून ही काळजी सतर्कते घेणे गरजेचे आहे.